Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील मोरदड गावातील दलित आदिवासींना संरक्षण द्या, वंचितचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. धुळे तालुक्यातील मोरदड येथील जगदीश ठाकरे यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर धुळे तालुक्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. शिवाय जगदीश ठाकरे यांच्या हत्येमुळे गावात दहशत निर्माण करून काही समाजकंटक दहशतीचे वातावरण निर्माण करत आहेत. शिवाय येथील दलित आदिवासींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून पूर्व वैमनस्यातून येथील दलित आदिवासींवर येथील नागरिकांनी दगडफेक देखील केलेली आहे. त्यामुळे या समाजकंटकांचा बंदोबस्त करून दलित आदिवासींना संरक्षण देण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारीसह ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. दरम्यान भविष्यात काही अनुचित प्रकार झाला याला जबाबदार येथील गावगुंड असतील असे निवेदनात नमूद करण्यात आलेले आहे.
मौजे मोरदड, तालुका जिल्हा धुळे येथील काही आदिवासी व दलित बांधव या ठिकाणी आम्ही SP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मोरदड गावामध्ये काही दिवसापूर्वी म्हणजे 8-15 दिवसापूर्वी जातीय वैमनस्यातून एका आदिवासी युवकाचा गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर आता परवाच्या रात्री त्या गावामध्ये काय नाव त्या युवक राकेश छोटू पाटील व त्याच्या कोळी त्याच्यासोबत अन्य काही अनोळखी तोंडं बांधलेली इसम यांनी दलित आदिवासी वस्तीवर रात्रीच्या अंधारात दगडफेक केली व दंगल घडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. या संदर्भात आम्ही SP साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. एक कोणीतरी वरिष्ठ अधिकारी आलेले असल्यामुळे ते दौऱ्यावर आहेत, परंतु आम्ही टपालात आता निवेदन दिलेले आहे आणि आम्ही या जातीयवादी गुंडांना, या दगडफेक करणाऱ्या गुंडांना अटक करायची मागणी SP साहेबांकडे केलेली आहे.